केला जातो, एक लक्षात ठेवा. ते त्यांच्या इच्छेनं त्यांच्या भावनेनं भेटत नाही, देवस्थानाच्या माध्यमातून आणि देवाच्या माध्यमातून मर्यादित त्याचा सन्मान केला जातो, एक लक्षात ठेवा. मग एवढ्याने आपण विचार करायला पाहिजे की हा बाळूमामा या मामाच्या दरबारात, कारण कुठल्या राजकीय नेत्याचा सुद्धा जास्त सन्मान ओर केला जात नाही. ह्या मामाच्या दरबारात आपलं काय चालणार याच्यावर आपण अभ्यास केला पाहिजे. ह्या मामापाशी जेवढं मामाच्या पालखीमध्ये, आज मामाची एकूण अठरा पालखी सोहळे येते, एकोणीस आदमापूर आहे. तर या कार्यावर चालतं कोणाचं? मामानं जी कमिटी निर्मिती केलेली आहे, ट्रस्टी निर्मिती केली आहे, त्या ट्रस्टीचं चालतो, त्यांचा अधिकार चालतो. आणि ज्या ट्रस्टीने जे निर्मिती केलेलं आहे मामाच्या ज्या प्रत्येक पालखीवर आयोजक संयोजक म्हणून, कारभारी म्हणून त्यांना त्याने तो अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारानं हे मामाचं कार्य चालतं, एक लक्षात ठेवा. कारण मामा हा सर्वसा करणारा, परिपूर्ण प्रत्येक कार्य पूर्ण करणारा तो मामा आहे. आणि मामाने प्रत्येक पालखीमध्ये एक बुजवण उभा केलेला, एक लक्षात ठेवा. त्या बुजवण्याच्या आधारावर हा मामा आपला परपंच चालवतो, आपलं वैभव या जगात घेऊन फिरतो बुजवण्याच्या माध्यमातून. याचा आपण विचार केला पाहिजे की आज आपण मामाच्या दरबारात आलो, मग कशासाठी आलोय? आज विचार केला पाहिजे की आपल्या गावात मामाचे दहा बारा दिवस किंवा सात आठ दिवस मामाची पालखी आपल्या गावात राहिली, थांबली की आपल्याला प्रत्येकाला काय वाटतं की मला बाळूमामा कळाला, की मामा फार मला महत्व मामाचं कळालं. मामा एवढं कळणं सोपं नाही हो, एवढं मामा लगे लगे कळणं सोपं नाही. कारण ज्या माणसानं मामाची जवळून आणि मनापासून संगत केली, कारण त्याला मामा कळाला. ज्याला मामाची संगत खरोखर आपल्याला कळली नाही जवळून, त्याला मामा कळणं फार कठीण आहे. याचा आपण विचार करायचा, एक लक्षात ठेवा. आज आपण बाळूमामाकडे येतो, मग त्या मामाचं महत्व काय? मामानं सांगितलेलं राजकारणात लोक इथून देवधर्माला विसरून जातील, लोक राजकारणामध्ये लोक देवधर्माला विसरायला लागलेली. मामानं सांगितलेलं आहे राजकारणात गोंधळ माझे, ह्या पक्षातला नेता त्या पक्षात कोलात उड्या खात जाईल, त्या पक्षातला नेता ह्या पक्षात कोलात उड्या खाती. आज तो आपल्याला तो मामाला कानानं ऐकायला भेटायला लागले, डोळ्यानं बघायला भेटायला लागले. मामानं काय सांगितलं होतं? मामानं सांगितलेला शब्द आहे तो, आणि आज तो सत्यतेत उतरतो. त्या मामाची सेवा संगत लाभवतो, एक लक्षात ठेवा.
कारण मामाने काय सांगितलं होतं की लोक इथून पुढे जाती धर्माचे लोक भांडण खेळतील. तर जाती धर्माचे भांडण बघायला भेटले आपल्याला, जातीवाद आपल्याला बघायला भेटले. मामानं सांगितलं जाती धर्माचे इथून पुढे आंदोलन होतील, जाळपोळ होतील, मोर्चे होतील, अनेक गोष्टी निर्मिती होती, तेही आपल्याला बघायला भेटलं. याच्या तऱ्हेने मामानं सांगावं ती गोष्ट ह्या जगात घडावं, त्या मामाचं कार्य तुम्ही आम्ही करतो. मामानं काय सांगितलं होतं, इथून पुढं बारा वर्षाचं बालपण, चोवीस वर्षात तरुणपण, पस्तीस वर्षाचं म्हातारपण, आज तो परिस्थिती निर्मिती झालेली आहे. कारण मामानं सांगितलं होतं घरातून गेलेला मनुष्य परत येईल मग आशा धरू नको. हाय की गाय ठेचेला मरण आहे, पाण्याचा बुडबुड आहे. काय सांगतोय मामा की घरातून गेलेला मनुष्य परत येईन ही आशा धरू नको. हाय की गाय ठेचेला मरण आहे, पाण्याचा बुडबुड आहे. आज विचार करा, जो माणूस घरातून गेला तो परत येईन आपल्या घरापर्यंत सुखरूप, याची गॅरंटी नाही आपल्याला, अजिबात गॅरंटी आपल्याला त्याची नाही. कारण एक दिवस आपला समाधान कसा निघेल याची सुद्धा आपल्याला गॅरंटी नाही. तो परिस्थिती आहे. मामानं सांगितलेल्या पद्धतीनं आज या जग जनार्दनात तो परिस्थिती निर्मिती झालेली आहे. मामाने काय सांगितलेलं आहे, इथून पुढं बाराही महिने लग्न कार्य होतील. काय सांगतो मामा की इथून पुढं बाराही महिने लग्न कार्य होतील. आता त्या ठिकाणी जर विचार केला तर बाराही महिने लग्न कार्य चालू झालेली. मामाने काय सांगितलेलं आहे, इथून पुढं बारा वर्षाची मुलगी, म्हणजे मी त्या ठिकाणी मामा काय सांगतोय, नऊ वर्षाची मुलगी भरतार मागेल, बारा वर्षाची मुलगी आई होईल. मामा काय सांगतोय, बारे नऊ वर्षाची मुलगी भरतार मागेल. भरतार, भरतारचा त्याचा अर्थ ज्याला कळाला त्याला कळाला, ज्याला कळाला त्याचा त्याला ते दुर्भाग्य समजायचं. तर मामा काय सांगतोय, नऊ वर्षाची मुलगी भरतार मागे, बारा वर्षाची मुलगी आई होईल म्हणतोय मामा. तर आज या जगामध्ये हळूहळू हळू त्या दिशेनं चाललेला एक लक्षात ठेवा. मामानं सांगितलेलं आहे, एका पुरुषाला सात बायका होती. पुरुषा झाडाच्या शेंड्यावर चढून बसे, सातवी बायको येईन, कानाला धरेन, कानपड्यात मारेन आणि संसार शिकवेन. येईन येईन ह्या जगामध्ये महिला राज्य येईल म्हणून सांगितलेलं आहे मामाने. काय सांगितलेलं आहे, महिलेचं राज्य येईल, महिलांचा अधिकार वाढेल म्हणून सांगितलेलं आहे. तर आज बघितलं तर महिलाचा अधिकार वाढलेला, वाढत चाललेला आहे. काय मामा काय सांगतोय, नाचतीन नाचतीन हिजडे नाचतीन. काय सांगतोय मामा, नाचतीन नाचतीन राजकारणात असेल, देशात असेल, हिजडे नाचतीन हिजडे.
येईन येईन नागड्यांचं राज्य येईन. कोणाचं राज्य? नागड राज्य, नागड राज्य. आज नागड राज्य तुम्हाला आम्हाला अनेक ठिकाणी ठिकठिकाणी तुम्हाला आम्हाला बघायला भेटायला लागले की नागड राज्य चालू झालेलं आहे. का मामानं सांगितलेलं आहे नाचतीन नाचतीन हिजडे नाचतीन, कारण हिजड्यांचं त्या ठिकाणी राज्य वाढत जाईल. तर आज जर मोटरसायकलवर बसलं आणि गाडी घेऊन निघालं तर त्या ठिकाणी टाळ्या वाजवत आहेतच पुढं. मामानं सांगितलेलं खोटं आहे का? वाढत चाललेला आहे तो प्रमाण, कमी होत चाललं एक लक्षात ठेवा. कारण मामानं सांगावं आणि तो स्वरूप या जगात निर्मिती व्हावा, तो म्हणजे मामा. त्या मामाची सेवा आणि संग तुम्ही आम्ही करतो. कारण मामा काय सांगतोय इथून पुढं लोंगडी गोंगडी पोकाची वहीन, सरकी पोकाची मेंढी मोलाची वहीन. मामा काय सांगतोय? लोंगडी गोंगडी पोकाची वहीन, सरकी पोकाची मेंढी मोलाची वहीन, मेंढीबाई पालखीतून मिरवेन, मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा बांधशील, जग दुनियात नवल होईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. काय सांगतोय? मेंढीपासून नवीन कलम जन्माला येईल म्हणतोय. नवीन ह्या पैदास ह्या जगामध्ये जन्माला येईल. मेंढीपासून नवीन पैदास ह्या जगात जन्माला येईल. आता तुम्ही म्हणजे कस काय मेंढीपासून कुठली पैदास जन्माला येणार? पैदास झाली मंडळी, मेंढीपासून नवीन पैदा झालेली आहे. कारण जे आपण जे मेंढी बघतो तर काही मेंढ्याचं प्रमाण वेगळं स्वरूप निर्मित झालेलं आहे. जी मेंढी आहे ना तर त्या मेंढीचं नाक एवढं मोठं आहे की नाही, आणि चेहरा तिचा लांब सडक आहे आणि तिचं स्वरूप सुद्धा आगळं वेगळं आहे. तर तिची किंमत किती आहे? तर लाखा लाखापेक्षा वर आहे. एक लक्षात ठेवा, एक लाखापेक्षा तिची किंमत वर आहे. तर मामानं काय सांगितलं? मेंढीपासून ह्या जगामध्ये नवीन पैदास होईल. तर मामानं सांगितलेल्या पद्धतीने आज तुम्ही आम्ही युट्यूबवर जावा, त्या मेंढीची किंमत तुम्हाला ऐकायला भेटेल. कारण वेगळीच त्या त्या मेंढीची पाडी जन्माला ह्या सृष्टीमध्ये निर्मिती झालेला आहे आणि त्या मेंढीची पैदास जन्माला आलेली, एक लक्षात ठेवा. मामा काय सांगतोय? लोंगडी गोंगडी पोकाची वहीन, सरकी पोकाची मेंढी मोलाची वहीन, मेंढी बाई पालखीतून मिरवेन, मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा बांधशी, जग दुनियात नवल होईन, मेंढी मोठी मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल म्हणतोय. काय सांगतोय मामा? मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येणार. कारण ही जी मेंढी आहे म्हणतोय मामा, कारण त्या मेंढीची किंमत गगनाला भिडे, मेंढीबाई पालखीतून मिरवेन, मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळ बांधसी, जग दुनियात नवल होईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल, जग दुनियात नवल होईल म्हणतोय मामा. आणि तो जग जनार्दन बघायला येईल.
आता विचार करा, जगाचा जगन्नाथ जन्माला जो येणार आहे, कारण मामा सांगतो त्या मेंढीच्या पोटी जन्माला मुलगा येणार म्हणतो, एक लक्षात ठेवा. काय एक अजब आणि बोलणारा आणि अजब घडवणारा तो म्हणजे मामा. आणि त्या मामाचं कार्य, त्या मामाचं सेवा भक्ती तुम्ही आम्ही घडवतो. मामानं काय सांगितलं आहे? बैलाचं किंमत, अरे बैलाचं शिंगाट सोन्याचं होईल, बैलाचं शिंगाट सोन्याचं होईल. बसव्याची किंमत, कारण अरे बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल, कोंबडा मनुष्याच्या पाठीमागा लागेल म्हणते मामा. मांसाहारापासून रोगराई वाढत जाईल. कारण ह्याचा अर्थ तुम्हाला कळाला का? कारण मामाने सांगितलेलं आहे की बैलाचे शिंग सोन्याचं होईल, बसवराजाचं शिंग सोन्याचं होईल. आज बसवाचं आणि बस बैलाचं शिंग हे सोन्याचं झालेलं आहे. आज एक बैल घ्यायचं म्हणलं ना, अतोनात पैसे मोजावा लागाले. आणि दोन बैल घ्यायचे म्हणले तर त्यांनी एक लाखापेक्षा बी बंडल पुढचं मोजावं लागायला लागले. कारण ही किंमत वाढत चाललेली. कारण मामा काय सांगतोय, बसव राजा पालखीतून मिरवे, बसव राजा पालखीतून मिरवे. बारा बाजार फिरून एक बसवा भेटेल म्हणतोय मामा. बारा बाजार फिरून एक बसवा भेटे. आपल्याला जर त्या ठिकाणी जोड लावायची असेल तर बारा बाजार फिरून एक बसवा भेटेल म्हणतोय. एक आऊत चौघात होईल म्हणून मामाने सांगितलं, एक आऊत चौघात होईल, चौघात इथून पुढे म्हणतोय मामा. तर तो हळूहळू हळूहळू ते वेळ प्रसंग वाढत चाललेला आहे. का मामानं सांगितलेल्या पद्धतीनं बैलाचं शिंगाड सोन्याचं झालेलं आहे. बैलाची किंमत बकऱ्याला आलेली आहे, बकऱ्याची किंमत आज कोंबड्याला आलेली आहे, एक लक्षात ठेवा. आणि कोंबडा हा मनुष्याच्या पाठीमागे लागलेला आहे. का रोग आहे, मांसाहारापासून रोगराई वाढत जाईल हे मामानं सांगितलेलं आहे, तर त्या पद्धतीने घडत चाललेलं आहे. का हे वातावरण जे आपण विचार करतोय तेवढं सोपं नाही, एक लक्षात ठेवा. कारण जे आयोजक संयोजक म्हणलंय त्या रोडवर जे चार आणि दहा बारा जे कार्यकर्ते उभा टाकले त्यांना जरा सविस्तर समजून सांगा की बाबा देवाच्या समोर येऊन बसून घ्या म्हणा. त्या रोडवर त्या उभा टाकू नका. तिकडून येणारी महिला मंडळ असेल, पुरुष मंडळ असेल, ते येणाऱ्या कोणाच्या तरी आई आहेत, कोणाच्या तरी बहिणी आहेत, प्रत्येकाचं नातं आहे. आपण देवाच्या समोर समाधान पद्धतीने येऊन बसा म्हणा. देव पळून जात नाही किंवा देव आपल्याला मारित नाही का शिवा देत नाही म्हणा. तर मंडळी खरोखर ज्यावेळेस श्री सद्गुरू संत बाळूमामानं ह्या जग जनार्दनाला सांगितलं की बाबा शुगर फॅक्टरीचा मालक आनंदात राहील म्हणतोय मामा. काय सांगतोय? शुगर फॅक्टरीचा मालक आनंदात राहील. बघा विचार करा. आता शुगर फॅक्टरी म्हणजे त्याचा अर्थ कळाला का? ज्याला कळाला त्याला कळाला. शुगर फॅक्टरीचा मालक आनंदात राहील. शुगर सम्राटाची खुर्ची डळमळत राहील म्हणतोय मामा. काय म्हणतोय? शुगर सम्राट सम्राटाची खुर्ची डळमळत राहील. शुगर सम्राट म्हणजे कळाला का?
ज्या सुगर सम्राटाचे जे आणि ज्या सुगर.